आतलं पोचलेला आहे.
हा ब्लॉग तुम्ही माझ्या चॅनलवर पहिला पण पाहिलात. आज पुन्हा एकदा मी इथे आलो आहे.
हा आपला प्रिय हत्ती, ज्यावर आपला मावळा बसलेला आहे.
हा जो आपला छोटा मित्र आहे त्याला आज इथे शिवकालीन खेडेगाव बघायचं होतं, म्हणून आज मी इथे आलो आहे.
असं कर.
अरे तू दिस, हा ओके, आता दिस. मी
इथे पण येते हस्तकला.
इकडे पाहू शकता खूप साऱ्या गोष्टी आहेत शॉपिंगसाठी.
विविध प्रकारचे फुले इथे आहेत.
हा जो आहे शिवकालीन खेडेगावचा मेन गेट आहे. चला साहेब, पुढे चला तुम्ही.
तिकीट घ्यायला लागेल.
हां, 100.
100 आहे प्रत्येकी. प्रति एंट्री 100.
ओके.
दोघं ना?
हो.
अयो, इथे बापू पण आहे.
इथे तिकीट घ्यायचं आहे, 100 रुपयाला एक तिकीट आहे.
100 आहे प्रत्येकी, दोघांचे 200.
हे उजव्या.
तसंच.
Thank you.
इथे ठेवू का हेल्मेट येता वेळेस?
ठेवू का? डोर ओपन करा. इथं ठेवा. असं. तिकीट घ्यायला लागेल. किती भेटलं? 200. एक एकरचा परिसर आहे, 3 3.5 एकरचा परिसर पुढे आहे.
चला ना.
तुमचे किती लोक आहेत? 100 आहे प्रत्येकी. 50. थांब, येऊ द्या सगळे पब्लिक. मोजून करू आपण.
खूप छान असं आर्ट आहे इथे.
मोठे किती आहेत म्हणलं? मोठे 6.
चले राजा सर्जा.
बघ बघ. आम्हालाच मारी. हा बघ कुठे येतो बघ. <laughs> जाईना राव पुढे.
बैल काय आपला चालाय मागे ना.
मी दिसते का?
इकडे खाली जायचं.
क्रुसला घेतलं मी. येस.
अशी खरी बैल पाहिजे होती.
वरती उचलू का? दिसानाच तुझा चेहरा. काय दिसतंय? काय दिसेना मला ते. चल झालं.
बरं दिसते का वरून?
हा थोडस व्ह्यू आहे.
हे.
हा, आहे ना.
अरे आम्ही पण घेऊ.
कालच मी यांच्याकडे काम दिलं होतं, अजून नाही झालं. बघितलं, हे असे करतात का काय?
काय राव, ते बघ फोडलं यार.
हा व्यवस्थित पण नाही घडवलं. होईल होईल, ठीक आहे, उद्या करून ठेवा. काय काल काका घरातनं बाहेर गेलेत मेंढरं घेऊन, अजून घरी नाही आले. आज सापडले ते मला. हा
मेंढपाळ. ए भारी ती काठी
तिथे उभं राहायचं का?
हा.
पटपट करा काका, घरी जायचंय, रात्र होते आता.
कोयता कशाला लावलाय?
हे बघ वरती बा इथे.
हे आपले दोन मित्र. किती छान मित्र आहेत.
गाया सोडली नाही वाटतं, दिवसभर वाड्यात आहे बिचारी.
कडवा टाकायला पाहिजे.
कडबा टाकाय पाहिजे तिला, तर भूक लागली वाटतं. पाणी पाज ग तिला. आज
आवरा लवकर, पटपट भाकरी टाका.
मावशी भाकरी पटापटा करा, पोरगीला भूक लागली बघा. अख्खा प्रतापगड फिरून आली खाली पायथ्याशी.
स्वयंपाक चालू आहे का?
हो हो या, चपाती झाले, ठेचा पण केलाय.
येस येस, या जेवायला काका.
ठेचा केला ना?
हे बघ वर गोधड्या ठेवलेल्या आहेत. हो, रात्रीचं झोपायला नको.
वासुदेव आले आता, वासुदेव आले.
बाबा बाबा कुठे चालला वरती? जीन्स टॉप घालून नाही यायचं इथं.
अरे खूप छान ड्रेसिंग करूनच यायचं तसं इथे. कोंबडीने अंडी घातली नाही वाटत.
पाटलाचा पहिला वाडा होता. चप्पल आहे. किती सुंदर दिसतंय ना. शेकूया जरा.
आता भर दिवसा ऊन पडलंय आणि हे शेकतायत बघा आता. आता काय थंडी आहे का, गरमी पडली. सकाळी शेकावं संध्याकाळी शेकावं,
काका बघा आपलं निवांत झोपल्यात
अशी लाईफ पाहिजे निवांत.
आरामात, स्वप्नांच्या दुनियामध्ये खोयलेले.
इथे विटून अंडे खेळतायत बघा.
हे दात बघ किती मोठा आहे. मामी, मामी, हे दात, मामी, दात बघा किती मोठा आहे.
आजकालच्या दगदगीच्या जीवनात हे असं राहणीमान पाहिजे. इथेच स्वर्ग आहे.
हा गावाचा सांबार 12 वर्ष झाला.
हा आहे गावचा चांभार.
उडारत.
बांगड्या भरायच्या आहेत. अगं तिला भरू दे पहिल्या, नंतर तू भर.
नाही रे, मलाच म्हणायचं.
हा बघू. संस्कृती, तू जाऊ तिकडं पुढं, तिकडे जा संस्कृती.
मडकं झालं का बनवून?
काका 4 दिवस झाले मडकं बनवायला दिलंय, कधी भेटणार आम्हाला? उद्या भेटेल. ठीक आहे.
व्हेरी गुड. मागच्या बाजूला उभं राहा. मागे जावा की तिकडं उभं राहा माग. मग दिसू द्या तरी. तिकडं बघा, इकडं. हा संस्कृती, अगं माग जा, मागं राहा ना उभी तिकडं. इकडं बघा, इकडं सगळ्यांनी. अक्षर इकडं बघ.
चल. हा पहा पाटलांचा वाडा. पाटील, पाटील आहेत का घरात? किती
पाटलांची बायको पाटलीन, पाटलीन.
त्या आहेत पाटलीनबाई. पाटील कुठे बाहेर गेले तर वाटतं.
हे बघ पाटील.
किरण, हे बघ, हे असं किचन पाहिजे ना, एकच.
हा नाही यार, किती छान आहे. हे बघ पाटील.
अच्छा, इकडे बसलेत वाटतं पाटील. आणि या पाटलीनबाई, मग त्या कोण होत्या?
पानाची पेटी ठेवल्या.
पेटीत काय आहे बरं?
दोन दोन आहेत वाटतं पाटलीन बाई.
पेटीत काहीच नाही.
ओवी, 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 ए ओवी, कुठे आहे बाबू? ए बाबू ना.
गोट्या पण चिपकून ठेवल्यात.
हे बघ, इथे खूप छान आहे, स्टॅच्यू आहे तिथे. रिअलच.
एकदम रिअल वाटतंय एकदम.